देशाचे पंतप्रधान हे प्रत्येक निर्णय भारत मातेकरिता घेतात, देशाच्या विकासाकरिता घेतात. उद्याची निवडणूक 140 कोटी लोकांच्या प्रगतीची वाटचाल ठरवणारी निवडणूक होणार आहे. त्यामुळं पुढच्या 5 वर्षात कोणाच्या हातात सत्ता द्यायची हे आपण सर्वांनी ठरवायचं आहे, असं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार म्हणाले. सासवड इथं पालखी तळावर महायुतीच्या वतीनं जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अजित पवार बोलत होते.
अनेक चढउतार अनेक पिढ्यांनी बघितले, तसं आपण पण आता देशामध्ये काय चाललं ते बघता. मी पहिल्यांदा पुरंदरवासियांना सांगतो की बाबांनो, 140 कोटी जनतेचा कारभार उद्याच्या 5 वर्षाच्या काळामध्ये कोणाच्या हातामध्ये द्यायचा हे ठरवणारी उद्याची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे. ही वावकीची गावकीची निवडणूक नाही. आपण अनेक गाव पातळीवरच्या निवडणुका बघितल्यात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सहकारातल्या मार्केट कमिटीच्या निवडणुका बघितल्यात, त्या निवडणुका वेगळ्या अर्थाने चालतात, परंतु देश आणि 18 पगड जातीला, 12 बलुतेदारांना, शेवटच्या माणसाला न्याय देण्याची धमक आणि ताकद आज देशामध्ये जे वेगवेगळे राजकीय पक्षाचे नेते काम करतायत त्यांच्याकडे जर नजर टाकली तर कोण ह्या देशाला मजबूत अशा प्रकारचं नेतृत्व देऊ शकतो, अशा प्रकारचा विचार एक मतदार म्हणून आपण केला तर मित्रांनो अतिशयोक्ती नाही, एकच नाव सर्वांच्या समोर येतं आणि ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं. ही वस्तुस्थिती आहे, कारण मी पण एकेकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना विरोध करणारा कार्यकर्ता होतो, परंतु त्यावेळेस त्यांचं पुढचं विजन काय, त्यांची भूमिका काय, जगामध्ये भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन काय राहणार आहे आणि हे नेतृत्व करत असताना ज्याचा उल्लेख चंद्रकांत दादा पाटलांनी केला की त्यांच्या काळामध्ये जे जे निर्णय
आम्ही पुरंदरवासियांना आश्वासन देतो की त्यांच्या सगळ्या समस्या अडचणी उद्याच्या येत्या काळात आम्ही पूर्ण करू, असं अजित पवार बोलताना म्हणाले. तुम्ही तुमच्यासमोर फक्त एकच निवडणुकीला आलो नाहीये किंवा येणार नाहीये, तर पुढची निवडणूक लगेच आहे. आम्हाला राज्यसभेवर विधानसभेलाही तुमची साथ पाहिजे. त्यामुळं उगाच काहीतरी थातूर मातूर सांगायचं आणि लोकांची दिशाभूल करायची ही आमच्या कामाची पद्धत नाही. याला निधी आणि राजकीय इच्छाशक्ती या सगळ्याची जोड पाहिजे असते, असं पवार म्हणाले.
दिसायला बरं दिसत नाही आणि त्याच्यामुळं मी तिथं थांबतो, तुम्ही दोघं जण जावा, हे आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. मित्रांनो, तुमच्या गुंजवणी धरणाच्या बद्दल आज राज्याच्या प्रमुखाच्या साक्षीने मी सांगतो, जी काही मागणी विजयरावांनी केलेली आहे आणि जी माझ्या पुरंदरवासियांची आहे, जी माझ्या वेगवेगळ्या गावांची आहे, ती मागणी करत असताना भोरवाल्यांना, तिकडच्या वेलावाल्यांना त्यांचाही कुठं अडचण न होऊन देता हे काम उद्याच्या काळामध्ये गतीनं युद्ध पातळीवर करून देण्याची जबाबदारी आमची आहे. हे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मदिनाच्या दिवशी आम्ही तुम्हाला शब्द देतो. आणि मी हेही सांगतो की आज फक्त या निवडणुकीच्या निमित्तानं मतं मागण्याच्या करता मला किंवा एकनाथराव शिंदेंना यायचं नाही. अशा अनेक निवडणुका येणार आहेत, जाणार आहेत. ही निवडणूक झाल्यानंतर उद्याच्या विधानसभेला आम्हाला तुमच्या समोर यायचं आहे आणि त्याच्यामुळं काहीतरी थातूर मातूर सांगायचं आणि लोकांची दिशाभूल करायची ही आमची कामाची पद्धत नाही, ही आमची अवलाद नाही. हे पण आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये ठेवा. आणि त्याकरता ह्या सगळ्याला निधी आणि राजकीय इच्छाशक्ती ह्या सगळ्याची जोड पाहिजे आणि ते जोड देण्याचं काम एकनाथराव, देवेंद्रजी, मी, विजयराव आणि बाकीचे सगळे आम्ही सहकारी करू, अशा पद्धतीने ग्वाही मी आपल्या सगळ्यांना देतो. गुंजवणी प्रकल्पावर माझ्या भोरवेल्ला परिसरामध्ये
महायुतीनं अनेक कामं गेल्या काळात केली आहेत, पण एकही काम लोकांचा विरोध पत्करून केलेलं नाही. लोकांना विश्वासात घेऊन कामं करायची आहेत, हे एकनाथ शिंदेंचं धोरण आहे, हे महायुतीचं धोरण आहे, हे मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, असं अजित पवार म्हणाले.
मागणी आहे ती आपण पूर्णत्वाला त्या ठिकाणी देऊ. मी आपल्याला एक सांगतो, विजयरावांनी बऱ्याच मागण्या केलेल्या आहेत. मित्रांनो, आम्ही ज्यावेळेस सरकारमध्ये गेले, आता मी जुलैपासून त्या सरकारमध्ये, एकनाथरावांच्या समोर कुठलाही विषय आला तर एकनाथराव सांगतात जनतेचा विरोध पत्करून तो विषय तडीला न्यायचा नाही, लोकांना विश्वासात घ्यायचंय, उद्याच्याला लोकांना मोबदला चांगला द्यायचा आहे. त्यांच्याकडे पाठीमागच्या काळामध्ये समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई होता, त्यावेळेस आम्ही त्या समृद्धी महामार्गाला विरोध करणारे होतो की तुम्ही लोकांच्या जमिनी कशाला घेता, त्याच्यामध्ये तुम्ही लोकांना शेती त्यांची उद्ध्वस्त का करता, कशाला पाहिजे तो महामार्ग. त्या संदर्भातली ही भूमिका औरंगाबादला धारा, त्याच्यामध्ये संभाजीनगरला आम्ही मेळावे घेतले, परंतु नंतरच्या काळामध्ये एकनाथराव शिंदेंनी त्या लोकांशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं, तुम्हाला पैसे पाहिजेत ना, तुम्हाला जमिनी द्यायच्यात, फक्त चांगला मोबदला पाहिजे, तुम्हाला मी 5 पट मोबदला देतो, तुम्ही त्या ठिकाणी जमीन द्यायला तयार आहे का? जी लोक आमच्याकडं आंदोलन करायला यायची, माहिती घेऊन यायची, त्या सगळ्यांनी आमच्याकडे पाठी दाखवल्या आणि सगळे एकनाथरावांकडे गेले आणि म्हणले करा काम सुरू.
सगळ्यांनी पैसे घेतले आणि काम सुरू झालं. समृद्धी महामार्ग खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये समृद्धी आणणारा जवळपास पूर्णत्वाकडे गेलेला आहे. राज्य कारभार करत असताना लोकांचा विरोध पत्करून कुठलंही काम करायचं नाही असं महायुतीच्या सरकारचं धोरण आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं धोरण आहे. मी त्यांच्या